डोंबिवलीमध्ये प्रसिद्ध कासा रिओ व कासा गोल्ड कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये अंतर्गत दोनशे दहा इमारती असून यामध्ये एकोणचाळीस सोसायटी रजिस्टर आहेत. तर यामध्ये दहा हजार सातशे फ्लॅटधारक येथे राहतात. दरम्यान या कासा रिओ व कासा गोल्ड कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची रविवारी तीन ऑगस्ट निवडणूक प्रक्रिया पार पडली असून या निवडणुकीवर सोसायटीमधील मेंबर आणि रहिवासी यांनी आक्षेप घेतला आहे. दरम्यान याबाबत सोसायटीमधील मेंबरकडून सांगण्यात आले की निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया अपारदर्शक आहे. उपनिबंधकाकडे आक्षेप नोंदवून सुद्धा त्याकडे लक्ष दिले नाही. उपनिबंधकाकडे पत्र दिले होते, आमचे बॉयलर्स पहिले रिपेअरिंग करा, मग निवडणुका लावा. तसेच डिफॉल्टरची लिस्ट पब्लिश करायला पाहिजे होती, ती पब्लिश न करता निवडणुका लावल्या आहेत. जे सोसायटीमध्ये मेंबर नाही आहेत तर हे या निवडणुकीमध्ये उभे कसे, असा सवाल येथील नागरिक करत आहेत. तर एकोणचाळीस प्रतिनिधी सभासद असताना त्यातून एकवीस सदस्यांची मॅनेजिंग कमिटी तयार करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे, जो स्पष्टपणे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व मॉडेल बायलॉजच्या विरोधात आहे. कायद्याप्रमाणे मॅनेजिंग कमिटीचे सदस्य संख्येप्रमाणे प्रमाण एकंदर जनरल बॉडीच्या तुलनेत मर्यादित असावे लागते. त्यामुळे याबाबतीत कायदेशीर वैधतेचा प्रश्न निर्माण झाला आहे, असे सोसायटीमधील मेंबरकडून सांगण्यात आले. याविषयी निवडणूक अधिकारी श्रीकांत पाटील म्हणाले, माझ्याकडे जी यादी आलेली आहे ती डिफॉल्टरची लिस्ट आलेली आहे, आउटस्टँडिंगची लिस्ट आलेली नाही. अशा संस्थांवर कुठल्याही प्रकारची सहकार कायद्यातील तरतुदीप्रमाणे कारवाई झालेली नाही, त्यामुळे डिफॉल्टरच्या या व्याख्येमध्ये ती येत नाही. दरम्यान आमदार राजेश मोरे यांना याबद्दल माहिती पडल्यानंतर त्यांनी सांगितले की आपण पूर्ण माहिती घेऊन या प्रकरणाची चौकशी करू. Bureau report, Dombivli fast.
आपली कासा रिओ फेडरेशन आहे सोसायटी, त्याच्यामध्ये थर्टी नाईन सोसायटीज आहेत. सो थर्टी नाईन सोसायटी मिळून ही फेडरेशन बनते. संपूर्ण दहा हजार सातशे फ्लॅट्स इथे आहेत आणि त्यांचे दहा हजार सातशे फ्लॅटचे थर्टी नाईन प्रतिनिधी हे त- आपल्या या फेडरेशनवर येतात. आहे की ही जी आता निवडणूक चालू आहे, ही प्रक्रिया चालू आहे, ही निवडणूक प्रक्रियेवरच आमचा आक्षेप आहे. आम्ही हा आक्षेप उपनिबंधकाकडे जवळजवळ चार पाच वेळा नोंदवला आहे. त्यांनी आम्हाला चुकीची उत्तरे दिली. आक्षेप असा आहे की पहिलं तर आमचे बायलॉज आम्ही चार महिन्यापहिले अ, अ, पहिले उपनिबंधकाकडे अ, पत्र दिलं होतं की आमचे पहिले बायलॉज रिपेअर करा, मग निवडणुका लावा. त्याच्यावर त्यांनी आम्हाला आमचे बायलॉज रिपेअर करून दिले नाही. दुसरा आमचा अ, त्याच्यावर आक्षेप आहे की आमची डिफॉल्टरची लिस्ट ही पब्लिश करायला पाहिजे होती, ती पब्लिश न करता त्यांनी निवडणूक लावली. तिसरा आमचा आक्ष- आक्षेप आहे की आमची जी कमिटी तो बनवतोय ड वर्गामध्ये एकवीसची बनवायची आहे असं त्यांनी त्या सांगितलंय, पण ती एकवीसची न होता ती तेराची असली पाहिजे, कारण की जनरल बॉडी थर्टी नाईन आहे, त्याच्यामध्ये एकवीस जर मॅनेजिंग कमिटी झाली तर जनरल बॉडी ही मायनॉरिटीमध्ये येते, मग त्यांचे काहीच हक्क राहत नाही. हा अ, तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा आमचा अ, या इलेक्शनमध्ये ज्या अ, चुकीच्या तऱ्हेने आम्ही आक्षेप घेतलेले होते, काय चार का पाच लोक हे चुकीच्या तऱ्हेने या निवडणुकीमध्ये भाग घेतला आहे. त्या आमच्या बायलॉजमध्ये आम्ही मेन्शन केलेलं आहे की फक्त कमिटी मेंबर हाच इलेक्शनचा प्रतिनिधी असला पाहिजे. तो प्रतिनिधी नसून तिथे त्यांच्या कमिटी मेंबर रेसिडेन्स म्हणून ते त्या, अ, तिथे प्रतिनिधित्व करत आहेत आणि ते पण विदाऊट एजीएम आणि एचजीएम.
और ये हमारा थर्टी नाइन सोसाइटी का एक कमेटी है जो फेडरेशन चलाता है. इसमें वही लोग रिप्रेजेंटेटिव बन सकते हैं जो अपनी सोसाइटी में सेलेक्टेड हो या इलेक्टेड हो. लेकिन यहाँ पे बहुत सारे ऐसे मेंबर्स हैं जो अपने सोसाइटी में कोई मेंबर नहीं है, फिर भी वो ये चुनाव में खड़े हैं. किस लिए खड़े हैं? क्योंकि हमारे रजिस्ट्रार साहब हैं श्री राम कुलकर्णी जी, उनकी कृपा से. अब वो उनको भ्रष्टाचार है या दबाव है वो मैं नहीं बोल सकता. दूसरा, ये पूरी तरह से चुनाव प्रक्रिया एक गैरकानूनी है, क्योंकि इसमें किसी किसी भी नियम का पालन नहीं किया गया है.
मी निवडणूक अधिकारी श्रीकांत पाटील.
हां, इकडे काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलंय की ड्यूज नाही भरले तरी त्या लोकांना अ, निवडणुकीत संधी दिली उभी राहण्याची. काय मत याच्यावर आपलं?
माझ्याकडे जी यादी आलेली आहे ती डिफॉल्टरची लिस्ट आलेली नाही, आउटस्टँडिंगची लिस्ट आली आणि अशा संस्थांवर काय कुठल्या प्रकारची सहकार कायद्यातील तरतुदीप्रमाणे कारवाई झालेली नाही, त्यामुळे त्या डिफॉल्टच्या याच्यामध्ये ते व्याख्येमध्ये ते येत नाही.
हां. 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 हां.
संस्थेने जर डिफॉल्टरवरची कारवाई केली असती आणि डिफॉल्टर याच्यामध्ये त्यांचा सर्टिफिकेट घेतलं असतं तर ते सोसायटी अपात्र झाली असती, अदरवाईज नाही.
हां. पण असं जे- जे डिफॉल्टर आहेत त्यांनी अ, काही लाख ड्यूज ठेवलेत, मग अशांना अ, संधी दिली जाऊ शकते का निवडणूक उभी राहण्याची?
माझ्याकडे अंतिम यादी दिल्यानंतर अंतिम यादीतील ज्यांची नावं समाविष्ट आहेत त्यांचं निवडणुकीमध्ये नॉमिनेशन करणं किंवा त्यांना मतदान करून देणं हे माझं कर्तव्य आहे.
ओके.
मला आपल्या माध्यमातून आजच समजलं की कासा रिओच्या फेडरेशनचं आज मतदान आहे आणि त्या मतदानावर त्या सोसायटीच्या काही सदस्यांनी आक्षेप घेतलेला आहे की निवडणूक अधिकाऱ्यांनी अं, नियम धाब्यावर बसून निवडणूक लादली गेलेली आहे. मी त्याची संपूर्ण तपशील घेतो, माहिती घेतो आणि नक्कीच याच्यात काय झालेलं आहे, काय प्रकार झालेला आहे ते तपासून तुम्हाला नंतर माहिती देतो. तेच आता आपल्या माध्यमातून मला माहिती झालेली आहे की कासा रिओच्या फेडरेशनचं आज मतदान आहे आणि नक्कीच त्याच्यावर आपण लक्ष लावू, याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही, पण संपूर्ण माहिती घेऊन आपण त्याच्यावर निर्णय घेऊ.